माडग्याळ ता.जत जि.सांगली येथे विराज बिग बाजारात धाडसी चोरी, चोरीचे सत्र सुरू, माडग्याळ पोलीस कोमात. माडग्याळ ता.जत जि.सांगली येथे विराज बिग बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चोरी झाली असून बिग बाजारचा चोराने पत्रा उचकटून दार फोडले. माडग्याळ येथे चोराचे चोरीचे सत्र कायम सुरू आहे. त्यामुळे अनेक दुकानदारांच्या मध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. माडग्याळ येथे उमदी पोलीस ठाण्याच्या वतीने सुरू असलेले स्वतंत्र पोलीस चौकी आहे. या पोलीस चौकीमध्ये हवालदार व काही पोलिसांची नेमणूक केलेली आहे. मात्र रात्रीचा गस्त न घालता हे पोलीस वेगळ्याच ठिकाणी थांबलेले असतात. त्यामुळे अनेक नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी केल्या आहेत, मात्र याची कोणतीही गांभीर्याने दखल घेतली जात नाही. त्यामुळे गेल्या 2 ते 3 महिन्यामध्ये अनेक चोऱ्या मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये झालेल्या आहेत. त्यामुळे माडग्याळ येथे सुद्धा संतोष सुरेश सावंत यांचे विराज बिग बाजार आहे. चोरट्यांनी पत्रा उचकटून त्यातील चोरी केलेली आहे. मात्र किती रक्कम चोरलेली आहे याचा अद्यापही अंदाज आलेला नाही. त्यामुळे याची जिल्हा पोलीस प्रमुखांनी तातडीने चौकशी करून कान उघडणी करावी अशी मागणी होत आहे.
माझे माडग्याळ ते किराणा बाजार आहे आणि मी सकाळी 8 वाजता आले असता पुढून शटर वगैरे लॉक होतं, पण मी काढल्यानंतर आत येऊन बघतोय तर सगळं माल वगैरे पडलेला आणि काउंट माझे चावीचे लॉकरचे चावी वगैरे तोडून त्यातलं पैसे वगैरे घेऊन गेलेत आणि आतल्या बाजूला मागे दरवाजा आहे, त्यावरचा पत्रा काढून आत शिरलेले चोर आणि माल वगैरे असं सगळं म्हणून एक माझा अंदाजे एक 40 ते 45 हजार रुपये गेलेत, असं टोटल माझा
नुकसान झालेलं आहे.
नुकसान झालेलं आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.